हॅलो, नमस्कार मैत्रिणींनो, तुम्हा सगळ्यांचं अगदी मनापासून स्वागत करते मी माझ्या चॅनलमध्ये. आज मी बनवणार आहे दही वडे. त्यासाठी मी रात्रभर मूग डाळ भिजवत घातली होती आणि सकाळी उठल्यानंतर त्याला छान बारीक अशी पेस्ट करून एका बाउलमध्ये काढून घेतलं आणि त्यानंतर त्याला मी छान फेटून घेणार आहे. फेटून हलकं झालं की नाही पीठ बघण्यासाठी आपण असं पाण्यामध्ये टाकून बघायचं आहे. ते पाण्यामध्ये टाकल्यानंतर ते पीठ वरती तरंगायला लागतं, म्हणजे आपलं बॅटर व्यवस्थित झालेलं आहे असं आपण समजू शकतो. त्यानंतर मी ओवा आणि मीठ टाकून फेटून त्याला साईडला ठेवले आहे. इकडे मी तेल तापवायला घेतलं आहे. तेल तापवून घेतल्यानंतर मग आपण पुढे वडे करायला घेणार आहोत. त्याचबरोबर मला इथे हिरवी चटणी लागणार होती, त्यामुळे मग मी मिक्सरमध्ये 4 मिरच्या, थोडेसे लसणाच्या पाकळ्या आणि थोडे जिरे, कोथिंबीर टाकून त्याची पेस्ट करून घेतलेली आहे आणि इथे वडे तळायला सुरू केलेले आहे. छान याला लाल मी हे छान तळून घेतलेले आहे वडे. तुम्ही बघू शकता कसे एकसारख्या आकाराचे वडे इथे बनवून तयार झालेले आहेत. सारखं हलवत आपल्याला एकसारख्या सगळ्या साईडने तळून घ्यायचे आहेत व्यवस्थित. इथे मी एका बाउलमध्ये पाणी घेतलं, त्यामध्ये ते वडे घातले आणि ते वडे मग परत मी त्या बाउलमधून पाणी पूर्ण पिळून घेणार आहे आणि ते पूर्ण बाउलमधले ते वडे जे आहे साईडला एका डिशमध्ये काढून घेतले. त्यावरती दही, थोडंसं चिंचेचं पाणी आणि त्यानंतर हिरवी चटणी मी यामध्ये ॲड केलेली आहे आणि थोडंसं यामध्ये मीठ टाकून हे व्यवस्थित मिक्स करून हे असं खायला घ्यायचं आहे. अप्रतिम लागतं, एक वेळा नक्की ट्राय करा. तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली हे मला कमेंट सेक्शनमध्ये सांगायला विसरू नका. चांगली रेसिपी आवडली असेल तर प्लीज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. एकदम क्रिस्पी होतात हे वडे, तुम्ही बघू शकता आणि छान वरून क्रिस्पी आणि मधून जे आहे एकदम सॉफ्ट.